55 मिनिटांनी फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
गोव्यात 20 ते 28 नोव्हेंबर या काळात होणाऱ्या 56व्या इफ्फी म्हणजेच भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात प्रतिष्ठेच्या सुवर्ण मयूर पारितोषिकासाठी 15 चित्रपट स्पर्धेत आहेत. यामध्ये 12 आंतरराष्ट्रीय तर 3 भारतीय चित्रपटांचा समावेश आहे. सुवर्ण मयूर विजेत्यांना 40 लाख रुपयांचं बक्षीस दिलं जाणार आहे. यामध्ये संतोष डावखार यांच्या गोंधळ या मराठी चित्रपटाचा देखील समावेश आहे. ग्रामीण महाराष्ट्रातल्या गोंधळ या लोकसंगीत परंपरेला धरून विणलेलं कथानक या चित्रपटात आहे. त्याशिवाय मल्याळी चित्रपट निर्माते थलावा के. व्ही. यांचा सर्किट हा चित्रपट आणि राजकुमार पेरियासामी दिग्दर्शित आमरण हा तमिळ चित्रपट या स्पर्धेमध्ये आहे. आमरण या चित्रपटानंच भारतीय पॅनोरमा विभागाची सुरुवात देखील होणार आहे. भारतीय पॅनोरमा विभागात 25 चित्रपट दाखवले जाणार आहेत. तसंच सर्वोत्कृष्ट वेब सिरीजचा पुरस्कार देखील या विभागामध्ये दिला जाईल. वळूया क्रिकेट जगताकडे. ब्रिस्बेनच्या गाबा मैदानावर सुरू झालेला भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातला